maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ लातूरात सकल हिंदू समाजाच्या वतीने बंद. पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज दिनांक पंचवीस एप्रिल रोजी लातूर बंद पुकारण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या वतीनं हा बंद पुकारण्यात आलाय. बंदच्या पार्श्वभूमीवर सकल हिंदू समाजाच्या वतीनं शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या गंजगोलाई सकाळी दहाच्या सुमारास तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर गंजगोलाई भागात सकल हिंदू समाजाच्या वतीने नागरिकांना बंदमध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. यास प्रतिसाद देत व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून बंद पाळला. News fifteen मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, लातूर.
गेल मागील दोन दिवसापूर्वी जो पहलगाम या ठिकाणी जे अतिरेकी हल्ला झाला, त्यामध्ये जाती व धर्म विचारून जे आम भारतीयांवर हल्ला झाला होता, त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. त्यांच्या महिलांच्या समोर, बायकाच्या समोर, मुलांच्या समोर, वडिलांच्या समोर जी निगरून हत्या झाली. भारतीय भारतातले जे आपले टुरिस्ट त्या ठिकाणी फिरण्यासाठी गेलते, आपलं मिनी स्वित्झर्लंड म्हणलं जातं पहलगामला, त्या ठिकाणी जो निगरून कत्तल झाली भारतीयाची फक्त हिंदू म्हणून, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज समस्त लातूरकर हिंदू, सर्व हिंदू आणि जे कोण भारताला मानतात असे सर्वजण एकत्रित येऊन या ठिकाणी लातूरमध्ये लातूर बंदचं आवाहन केलं आणि या आव्हानाला लातूरकरांनी पूर्ण प्रतिसाद दिलेला आहे. आणि यापुढे जर असे काय अतिरेकी घटना झाल्या तर निश्चितच हिंदूंना पण यापुढे शस्त्र उचलायची पाळी येईल, असे मी आवाहन करतो. जय हिंद, जय maharashtra.